छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान विधानसभा निवडणुका जिंकणाऱ्या भाजपचा आत्मविश्वास वाढला आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक जागा जिंकण्याचं लक्ष्य भाजपनं आता पुढे ठेवलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजप आघाडीवर असेल असा विश्वास भाजपच्या नेते पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. त्या अनुषंगानं भाजपने आता नवे चेहरे व दमदार खिलाडी आता मैदानात उतरवले आहेत. त्यापैकी शेतकऱ्यांचे कैवारी, सर्वसामान्यांचा हक्काचा माणूस व नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर हे आहेत. पक्षानं संधी दिली तर सर्व ताकदीनं लोकसभा निवडणूक लढवू असे म्हणणारे डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी धूळे लोकसभा मतदारसंघ अखेर पिंजून काढला आहे. धूळे जिल्ह्यात दौरा करत प्रतापराव दिघावकर यांनी तळागाळातील वंचित शेतकरी, सर्वसामान्य शेतमजूर आणि पक्षातला कार्यकर्ता यांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याचा विडा उचलला आहे. गावागावांमध्ये डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचं जंगी स्वागतही केलं जात आहे. त्यामुळे त्यांची लोकप्रियता ही तेवढीच लक्षात येत आहे. शेतकरी पुत्र असल्यानं शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना लगेच समजतात. पोलीस खात्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे, तर सावकारी पाशातून त्यांची मुक्तताही केली आहे आणि अशा शेतकऱ्यांसाठी ते त्यांच्यापर्यंत जाऊन ते समस्या सोडवत आहेत. याचबरोबर सर्वसामान्यांचे प्रश्नही मार्गी लावत आहेत. अशा खऱ्या पक्ष कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं लोकसभेच्या निवडणुकीसाठी संधी द्यावी, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांचा आवाज बुलंद करावा अशी मागणीही आता जनमानसातून होताना दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धूळे.